Hello friends, PRAYAGAINSTITUTE या एज्युकेशनल चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. तुम्ही सर्व जण कमेंट्स करताय, मेल करताय आणि लेक्चर्सची वाट पाहताय. ओके, तर हे सर्व लक्षात आलं, परंतु एक वेळ अभावी थोडंसं लेट झालं या ठिकाणी. तर आता या जे STATESERVICEEXAM जी होणारी आहे, आपली प्रिलिमिनरी पूर्वपरीक्षा जी होणारी आहे, त्यासाठी आता वेळ हा जास्तीत जास्त या ठिकाणी मी काढण्याचा प्रयत्न हा तुमच्यासाठी करणार आहे. ठीक आहे, तर यामध्ये जिओग्राफी असेल, सायन्स असेल किंवा इकॉनॉमिक्स असतील, जे काही एक्झाम ओरिएंटेड महत्त्वाचे महत्त्वाचे आणि थोडेसे हार्ड वाटतात, पण त्यांना सिम्पल करण्यासाठी या ठिकाणी आपण थोडासा वेळ हा तुमच्यासोबत आपण डिस्कससाठी घालवणार आहोत. ठीक आहे, तर याचा नक्कीच फायदा तुम्हाला परीक्षेसाठी होणार आहे. त्यासाठी तुम्हाला हॅश PRAYAGAINSTITUTE हे तर तुम्ही यूट्यूबवर टाकू शकता, परंतु त्यानंतर हॅश STATESERVICEEXAM हे सुद्धा तुम्ही टाकून आपले व्हिडिओ लेक्चर्स जे आहेत स्टेट सर्व्हिसचे किंवा राज्यसेवा पूर्व परीक्षेचे ते तुम्ही सर्च करू शकता. ओके, यामध्ये पॉलिटीचे लेक्चर्स काही मॅडमनी टाकलेले देखील आहेत. ठीक आहे, जर आवडले असतील तर लाईक करा त्याला आणि थोडं शेअर देखील करा. ओके, पहिलंच लेक्चर त्यांचं त्यामध्ये होतं. तर आपण जिओग्राफीमध्ये महाराष्ट्राचा भूगोल जो आहे, महाराष्ट्राची जिओग्राफी आपल्याला जास्तीत जास्त करून परीक्षेमध्ये एक विचारण्याचा प्रयत्न यावर्षी होऊ शकतो, कारण मागील परीक्षेचा जर पूर्वपरीक्षेचा पेपर जर बघितला तर त्यामध्ये जगाचा भूगोल आणि भारताच्या भूगोलाबद्दल जरा थोडंसं प्राकृतिकवरती जास्त प्रश्न विचारण्यात आलेले होते. ठीक आहे, तर यावेळेस महाराष्ट्राच्या भूगोलावरती प्रश्न विचारण्याची शक्यता त्यामध्ये आहे. त्यामुळे आपण थोडंसं महाराष्ट्राची जिओग्राफी देखील बघणार आहोत, भारताची देखील बघणार आहोत आणि जगाचा देखील भूगोल त्यासोबत आपण थोडक्यात बघणार आहोत. परंतु एक अगदी CDPOच्या धर्तीवरती एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन्स टाईप आपण MCQ type जे लेक्चर्स बघितले होते अगदी त्याच स्वरूपाचे लेक्चर्स आपण या ठिकाणी घेणार आहोत. ठीक आहे, तर तुम्ही सुद्धा तयार राहायचं यासाठी. जे 15 क्वालिटी क्वेश्चन्स असतील त्याचा स्कोअरसुद्धा शेअर करायचा आहे, अधूनमधून जे क्वेश्चन्स असतील त्याचे आन्सर्ससुद्धा कमेंट्स करायचे आहेत, थोडासा आळस बाजूला सारून, कारण जो अभ्यास करणार आहे, सेल्फ स्टडी करताना थोडंसं स्मार्ट वर्कली अभ्यास करणार आहे, तोच या ठिकाणी सक्सेस होत असतो. ठीक आहे, उगीचच करायचे म्हणून करणाऱ्यांचं काम हे नाही आहे. ठीक आहे, तर त्यासाठी गरजू विद्यार्थ्यांपर्यंत चॅनल शेअर देखील करा, सबस्क्राईब देखील करायला लावा आणि बऱ्याच काही ट्रिक्स देखील असतील यामध्ये अधूनमधून, तर त्यासुद्धा नोट डाऊन करून घ्यायच्या आहेत आणि आपल्या मित्रांना देखील त्या सांगायच्या आहेत, जेणेकरून डिस्कस करताना तो विषय सर्वाधिक लक्षात राहील. तर आजच्या लेक्चर्समध्ये आपण महाराष्ट्राचं जे स्थान आहे त्या महाराष्ट्राच्या स्थानाविषयी माहिती घेणार आहोत. एक 15 क्वालिटी क्वेश्चन्स त्यावरती असतील आणि महाराष्ट्राच्या जिओग्राफीबद्दल एक 6 to 7 lectures असतील, त्यामध्ये पूर्ण सिलेबस त्यामध्ये कव्हरअप केलेला असेल विथ MCQ क्वेश्चन्सद्वारे. ठीक आहे, तर निश्चितच त्याचा तुम्हाला परीक्षेत फायदा होणार आहे. आणि आन्सर काढत असताना तुम्ही स्वतः याचा आन्सर शोधायचा आहे आणि मग नंतर व्हिडिओ पॉज करून आन्सर शोधून तुमचं ते आन्सर बरोबर आहे का अशा पद्धतीने तो स्कोअर देखील काढायचा आहे आणि आम्हाला तो कमेंट करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला देखील थोडंसं एक कॉम्पिटिशन असल्यावरती थोडासा आनंद, एक एक्झाम online test दिल्यासारखा वाटेल. आणि सर्वात एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये अशी आहे की आपण 15 क्वालिटी क्वेश्चन, 15 क्वालिटी क्वेश्चन असं मी म्हणतोय, परंतु त्याद्वारे तुमच्या अधूनमधून जे क्वेश्चन्स मी तुम्हाला होमवर्कसाठी देणार आहे त्यामुळं तुमचा या MCQ type question सेशनमध्ये जवळपास 35 to 40 क्वेश्चन्सचा सराव हा निश्चितच होणारा आहे. ठीक आहे, तर आता वेळ न वाया घालवता आपण डायरेक्टली आपल्या लेक्चर्सकडे येऊया. यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे, योग्य विधाने निवडा. दोन विधान आहेत. 1 नोव्हेंबर 1956 रोजी द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना झाली. महाराष्ट्र हे स्वतंत्र राज्य झाल्यावर 16 जिल्हे यामध्ये होते. अ बरोबर, ब बरोबर, दोन्ही बरोबर आणि दोन्ही चूक असे पर्याय आहेत. अशा पर्यायाचे ज्यावेळेस क्वेश्चन्स येतात त्यावर ते आपल्याला ते निश्चितच माहीत असणं आवश्यक आहे. त्या विधानामध्ये जर सोपे असतील तर सोपेच काहीतरी त्यात थोडीशी खोडसाळपणा हा केलेला असेल, जर अवघड असतील तर जवळपास दोन्ही बरोबर असण्याची शक्यता यामध्ये जास्त आहे. आता पुढे दोन्ही जी विधान आहेत या दोन्ही विधानामध्ये पहिलं जे विधान आहे हे बरोबर आहे. 106 हुतात्म्यांच्या बलिदानामुळं 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्य हे स्वतंत्र अस्तित्वात आलं. त्यावेळेस महाराष्ट्राचे पहिले जे मुख्यमंत्री होते ते माननीय श्री यशवंतराव चव्हाण होते आणि पहिले राज्यपाल जे होते हे माननीय श्री श्रीप्रकाश हे होते. 1 नोव्हेंबर 1956 रोजी द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना झालेली आहे आणि त्यावेळेस ज्यावेळेस 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राची निर्मिती झालेली आहे त्यावेळेस एकूण 26 जिल्हे अस्तित्वात होते. मग इथं ब विधानामध्ये 16 जिल्हे अस्तित्वात होते असं दिलेलं आहे. अविधानामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली हा प्रश्न बऱ्याच वेळेस परीक्षेला येऊन गेलेला आहे. 1 नोव्हेंबर 1956 रोजी, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे त्याचं. आता महाराष्ट्रातून कोणते नवीन राज्य व्हावे याची मागणी सध्या ही होत आहे, म्हणजे महाराष्ट्र राज्यामधून दुसरं कुठलं एक राज्य हे व्हावं अशी एक मागणी यामध्ये होत आहे. त्याचा आन्सर तुम्ही कमेंट करायचं आहे. हा क्वेश्चन फर्स्टच्या नंतरचा फर्स्ट होमवर्कचा क्वेश्चन तुमच्यासाठी असणारा आहे. पुढे सेकंड क्वेश्चनकडे आता जाऊया. योग्य विधान निवडायचं आहे. त्यामध्ये दोन विधानं दिलेली आहेत. सेम टू क्वेश्चन फर्स्ट सारखाच हा फॉर्मॅट आहे क्वेश्चनचा. योग्य विधाने निवडायची आहेत. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी 700 किलोमीटर आहे. क्षेत्रफळाच्या बाबतीत महाराष्ट्राचा देशात दुसरा क्रमांक लागतो. तर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी जी आहे ही या ठिकाणी 800 किलोमीटर आहे, तुम्हाला 700 दिलं आहे. आणि क्षेत्रफळाच्या बाबतीत महाराष्ट्राचा देशात तिसरा क्रमांक लागतो, तर दुसरा क्रमांक दिला आहे. तुम्हाला आन्सर लगेच लक्षात आलंच असेल. दोन्ही जी विधानं दिलेली आहेत ही दोन्ही विधानं इथं चूक आहेत. मग काय पाहिजे होतं तर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी 800 किलोमीटर पाहिजे होती. आणि या संदर्भात तुम्हाला कधी उत्तर दक्षिण माहिती, उत्तर दक्षिण लांबीसुद्धा विचारली जाऊ शकते, ती 700 किलोमीटर आहे. ओके, म्हणजे 800 किलोमीटर पूर्व पश्चिम लांबीचा विस्तार, उत्तर दक्षिण जो आहे तो 800 किलोमीटर 700 किलोमीटरचा विस्तार आणि महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम विस्तार जो आहे हा दक्षिण उत्तर विस्तारापेक्षा कसा आहे, कमी आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे पूर्व पश्चिम लांबी जी आहे ही पूर्व पश्चिम लांबी 800 किलोमीटर आणि दक्षिण उत्तर लांबी 700 किलोमीटर आहे. म्हणजे महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम विस्तार हा दक्षिण उत्तर विस्तारापेक्षा जास्त आहे. त्यामध्ये राजस्थान, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र हा क्रमांक पहिल्या 3 क्रमांकाची राज्य क्षेत्रफळाच्या बाबतीतले आहेत. राजस्थान आहे 3,42,239 चौरस किलोमीटर, मध्य प्रदेश आहे 3,08,313 चौरस किलोमीटर आणि महाराष्ट्र 3,07,713 चौरस किलोमीटर. आता मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र हे शेवटी 13-13च आलेलं आहे, परंतु त्यामध्ये एक 3,08,000 आणि 3,07,000 म्हणजे एक जवळपास त्यांच्यामध्ये हा फरक तुम्ही तिथं बारकाईने लक्षात घ्यायचा आहे. आता यामधून क्वेश्चन होमवर्कचा तुमच्यासाठी असा असणार आहे की सर्वात कमी क्षेत्रफळ असणारे राज्य कोणते आहे. ठीक आहे, महाराष्ट्राचे स्थान या टॉपिकमध्ये आपण क्वेश्चन बघत आहोत, त्यामुळं तुम्हाला अशाच क्वेश्चन्सची माहिती किंवा अशाच क्वेश्चन्सद्वारे पूर्ण महाराष्ट्राची माहितीही होणारी आहे. विथ क्वेश्चन्सचा सराव केल्यामुळे थोडीशी प्रॅक्टिससुद्धा होते आणि एक्झामचं टेन्शन हलकं देखील होतं आणि थोडासा कॉन्फिडन्स देखील येतो. आता क्वेश्चन थर्ड आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक जिल्ह्यांची सीमा खालीलपैकी कोणत्या राज्यास लागलेली आहे? मध्य प्रदेश, गुजरात, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा. तर क्वेश्चन थोडासा नवीन फॉर्मॅटमधला आहे. महाराष्ट्रातील असे किती कोणते कोणते सर्वाधिक जिल्हे आहेत, समजा सर्वाधिक जिल्हे आहेत आणि त्या सर्वाधिक जिल्ह्यांची कुठल्या एखाद्या राज्याला त्याची सीमा ही जास्तीत जास्त लागलेली आहे, मग कुठलं असं राज्य आहे? मग त्यामध्ये मध्य प्रदेश आहे, आठ जिल्ह्यांची सीमा मध्य प्रदेशला लागलेली आहे. पुढे कर्नाटक आहे, 7 जिल्ह्यांची सीमा लागलेली आहे. गुजरात आहे, 4 जिल्ह्यांची सीमा लागलेली आहे. पुढे तेलंगणा आहे, 4 जिल्ह्यांची सीमा लागलेली आहे. छत्तीसगड आहे, 2 जिल्ह्यांची सीमा लागलेली आहे आणि गोवा आहे, 1 जिल्ह्याची सीमा लागलेली आहे, सिंधुदुर्गची. ठीक आहे, म्हणजे एकूण 20 जिल्ह्यांच्या सीमा ज्या आहेत, बॉर्डर ज्या आहेत, हे इतर राज्यांना लागलेल्या आहेत. आणि 16 जे जिल्हे आहेत महाराष्ट्रातले त्यांची जी सीमा आहे ही कुठल्याच राज्याला लागलेली नाही आहे. म्हणजे ते पूर्णपणे कसे आहेत, एक भूवेष्टित, म्हणजे महाराष्ट्रातीलच जिल्ह्यांच्या भूवेष्टनामध्ये हे जिल्हे आहेत. असे किती आहेत एकूण? 16 आहेत. म्हणजे त्यांची बॉर्डर इतर कुठल्याही राज्यांना लागत नाही, ती महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रामधीलच जिल्ह्यांना लागून आहे. मग सर्वात कमी सीमा जी आहे ही गोवा राज्याला लागून आहे आणि ते सिंधुदुर्ग हा एकमेव जिल्हा आहे, तो गोव्याला टच झालेला आहे, सीमा त्याची लागलेली आहे त्याला. ठीक आहे, आता या क्वेश्चन थर्डचा आन्सर तुमच्या नक्कीच लक्षात आला असेल की मध्य प्रदेश हे त्याचा आन्सर आहे. आणि असाही प्रश्न परीक्षेमध्ये जर विचारला तर केंद्रशासित प्रदेश, किती केंद्रशासित प्रदेश आहेत ते महाराष्ट्राच्या जिल्ह्यांची सीमा त्यांना टच झालेली आहे असं विचारलं तर त्यामध्ये एक केंद्रशासित प्रदेश आहे. आणि राज्यांच्या बाबतीत विचारलं तर 6 राज्य आहेत आणि एक केंद्रशासित प्रदेश आहे जो की महाराष्ट्रातील जिल्ह्यांच्या सीमावर्ती भागामध्ये आहे किंवा त्यांच्या सीमा भिडलेल्या आहेत. ओके, तर या संबंधित प्रश्नांमधून माहितीचे मुद्दे जे आहेत ते सुद्धा तुम्ही नोट करू शकता.
किंवा व्हिडिओ डबल बघितला तरी ते चालू शकतंय. ओके, पुढे क्वेश्चन 4 आहे, योग्य जोड्या लावायच्या आहेत. आता यामध्ये दोन राज्यांना लागू नसलेला जिल्हा कोणता आहे तो ओळखायचा आहे. म्हणजे दोन राज्य आहेत, दोन राज्यांना त्या सीमावर्ती भागामध्ये कुठला जिल्हा महाराष्ट्रातला लागलेला आहे ते इथं ओळखायचं आहे. नंदुरबार, गोंदिया, धुळे आणि सिंधुदुर्ग. पुढे ब गट आहे गुजरात व मध्य प्रदेश, मध्य प्रदेश व छत्तीसगड, गुजरात व मध्य प्रदेश आणि गोवा व कर्नाटक. तर नंदुरबार जो आहे हा नंदुरबार एक प्रकारे गुजरात आणि मध्य प्रदेश या दोन्ही राज्यांना नंदुरबार जिल्हा लागलेला आहे. मॅपमध्ये तुम्ही बघू शकता इथं. पुढे गोंदिया आहे, मध्य प्रदेश व छत्तीसगड लागलेला आहे. धुळे आहे, गुजरात व मध्य प्रदेश लागलेला आहे. सिंधुदुर्ग आहे, गोवा व कर्नाटक या राज्यांना लागलेला आहे. म्हणजे ऑप्शन वाईज जर आपण व्यवस्थित बघितलं तर ऑप्शन 4 हे त्याचा आन्सर राहील. तसंच गडचिरोली आहे एकमेव, तो छत्तीसगड आणि तेलंगणाला लागलेला आहे. नांदेड जो आहे हा तेलंगणा व कर्नाटक यांना लागलेला आहे. ओके, तर यामधून होमवर्कसाठी क्वेश्चन तुमच्यासाठी आहे की पालघर जिल्ह्याची सीमा कोणत्या दोन प्रदेशांना लागून आहे ते तुम्ही कमेंट करायचं आहे. कमेंट करायला आळस करायचा नाही आहे, ज्यातून तुम्हाला नक्कीच एक फायदेशीर गोष्ट ही माहीत होणार आहे आणि तीसुद्धा एखाद्या वेळेस वाचनातून जर विसरलेली असेल तर ती तुम्हाला इथं रिव्हिजनमुळे कामी येईल किंवा फायदा होईल त्याचा. क्वेश्चन 5 आहे, योग्य जोड्या लावायच्या आहेत. अ गटामध्ये जिल्हा दिलेला आहे आणि ब गटामध्ये त्यातून विभक्त झालेला जिल्हा दिलेला आहे. ठीक आहे, असे क्वेश्चन्स परीक्षेमध्ये विधानामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस विचारलेले आहेत. मग रत्नागिरीमधून 1 मे 1981ला सिंधुदुर्ग वेगळा झाला. उस्मानाबादमधून लातूर झाला 16 ऑगस्ट 1982ला. धुळ्यामधून नंदुरबार वेगळा झाला 1 जुलै 1998ला. भंडाऱ्यामधून गोंदिया 1 मे 1999ला वेगळा झाला. पण आता या ज्या डेट तुम्ही पाहताय या 1 मे 1981ला रत्नागिरीमधून सिंधुदुर्ग जो आहे तो जो झालेला आहे तो औरंगाबाद आणि जालना हे सुद्धा त्याच्यामध्येच आहे. म्हणजे औरंगाबादमधून जालना हा डिस्ट्रिक्टसुद्धा 1 मे 1981ला आणि रत्नागिरीमधून सिंधुदुर्ग 1 मे 1981ला असे दोन जिल्ह्यांचं विभाजन त्या ठिकाणी या डेटला झालेलं आहे. पुढे नंतर 16 ऑगस्टला उस्मानाबाद आणि लातूर यांचं डिव्हिजन झालं, तर त्याच्या 10 दिवसानंतर चंद्रपूरमधून गडचिरोली हा वेगळा झालेला आहे 26 ऑगस्ट 1982ला. पुढे नंतर अकोल्यातून वाशिम निर्माण झालेला आहे. ज्यावेळेस धुळेमधून नंदुरबार हा वेगळा झालेला होता 1 जुलै 1998ला, अगदी त्याच दिवशी अकोल्यामधून वाशिम वेगळा काढलेला आहे. आणि भंडारामधून गोंदिया ज्यावेळेस वेगळा झाला 1 मे 1999ला, अगदी त्याच वेळी परभणीमधून हिंगोली हा जिल्हा वेगळा झालेला आहे मराठवाड्यामधला. ठीक आहे, तर यानंतर जे मुंबई शहर आहे या मुंबई शहरामधून मुंबई उपनगर देखील वेगळं झालेलं होतं. मग याची डेट काय असावी, तर हे एक याच्यामध्ये 4 ऑक्टोबर 1990मध्ये आहे आणि 1 ऑगस्ट 2014मध्ये जो बदल झालेला होता तो पुन्हा एका जिल्ह्याचं विभागणी ज्या ठिकाणी झालेली होती ती ठाण्यामधून नवीन झालेला जिल्हा कुठला होता, पालघर. अगदी बरोबर. ओके, तर यामध्ये तुमच्या या डेट किंवा या कुठल्या जिल्ह्यामधून कोणता जिल्हा निर्माण झाला हे तुम्हाला इथं माहीत असणं आवश्यक आहे. कधी कधी आपल्याला सोपेच प्रश्न हे खूप धोका देत असतात.
तर यामध्ये तुमच्यासाठी होमवर्कसाठी क्वेश्चन असा आहे की महाराष्ट्र राज्य निर्माण झाल्याच्या नंतरचे नवीन जिल्हे किती निर्माण झालेले आहेत. ओके, आता हे तर आपण जिल्हा निर्मितीबद्दलची माहिती बघितलेली आहे, पण महाराष्ट्र राज्य ज्यावेळेस निर्माण झालं त्याच्यानंतर नवीन किती जिल्ह्यांची निर्मिती झालेली आहे ते कमेंट करायचं आहे. पुढे नंतर क्वेश्चन 6कडे जाऊया. योग्य विधान निवडायचे. महाराष्ट्रातील 3 विभागात प्रत्येकी 5-5 जिल्हे आहेत. महाराष्ट्रात सर्वाधिक तालुके औरंगाबाद विभागामध्ये आहेत. तर आता यामध्ये अ बरोबर, ब बरोबर, दोन्ही बरोबर आणि दोन्ही चूक या ठिकाणी जे ऑप्शन्स आहेत त्यामध्ये दोन्हीच्या दोन्ही विधानं ही बरोबर आहेत. महाराष्ट्रात असे 3 विभाग आहेत की त्यामध्ये प्रत्येकी विभागामध्ये 5-5 जिल्हे आहेत. मग त्या प्रत्येकी विभागामध्ये 5-5 जिल्हे असलेले पुणे, नाशिक आणि अमरावती विभाग आहेत. आणि पुढे सर्वात जास्त जिल्हे जर म्हटलं तर सर्वात जास्त जिल्हे औरंगाबाद विभागामध्ये आहेत, कोकणामध्ये 7 जिल्हे आहेत आणि नागपूर विभागामध्ये 6 जिल्हे आहेत. ठीक आहे, तर जिल्ह्याच्या बाबतीत सर्वाधिक विभाग कुठला आहे तर औरंगाबाद आहे. आणि तालुके जर बघितले तर तालुकेसुद्धा औरंगाबादमध्ये हे जास्तीत जास्त आहेत. म्हणजे जर औरंगाबादमध्ये आपण तालुके किंवा सर्व जिल्ह्यांचे जर तालुके बघितले तर एक प्रकारे या ठिकाणी 50पेक्षा सर्वांचे जास्तच आहेत. म्हणजे प्रत्येक विभागामध्ये 50पेक्षा जास्त तालुके हे आपल्याला या ठिकाणी दिसून येणार आहेत. मग नागपूरमध्ये 64 आहे, म्हणजे नागपूरचा दुसरा क्रमांक आहे, त्यामध्ये 64 आहेत. नंतर पुण्याचा तिसरा क्रमांक आहे 58 आहेत, अमरावतीमध्ये 56 आहेत, नाशिकमध्ये 54 आहेत, पुढे कोकणमध्ये 50 आहेत. ठीक आहे, म्हणजे हे जे जिल्ह्यांचे आकडे आपण बघतोय तर त्यामध्ये औरंगाबादमध्ये एकूण 76 तालुके हे त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे सर्वात जास्त तालुके असणारा विभाग कुठला आहे तर औरंगाबाद आहे. आणि प्रत्येकी 3 विभाग आहेत, म्हणजे 3 महाराष्ट्रातले असे विभाग आहेत की त्या ठिकाणी त्या प्रत्येकी विभागामध्ये 5-5 जिल्हे आहेत. मग ते कुठले आहेत तर त्याचंसुद्धा तुम्हाला एखाद्या वेळेस पर्यायामध्ये नावं दिली जाऊ शकतात. मग पुणे, नाशिक आणि अमरावती हे तिथं लक्षात ठेवा जिल्ह्याच्या बाबतीत आणि तालुक्याच्या बाबतीत. ठीक आहे, तर हा क्वेश्चन आपण जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या बाबतीत कव्हरअप केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय विभाग जर बघितली तर प्रशासकीय विभागही 6 आहेत, परंतु प्रादेशिक विभाग जर बघितली तर प्रादेशिक विभागही 5 आहेत. मग ती कुठले कुठले आहेत तर त्यामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि कोकण ही त्या ठिकाणी प्रादेशिक विभाग आहेत. आता क्वेश्चन तुमच्यासाठी या क्वेश्चन 6मधून होमवर्कसाठीचा आहे की सर्वात जास्त क्षेत्रफळ असणारा विभाग कुठला आहे तो कमेंट करायचा आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 7. योग्य जोड्या लावायच्या आहेत. प्रादेशिक विभाग दिलेला आहे आणि त्यातल्या तालुक्यांची संख्या ही तुम्हाला विचारलेली आहे. नागपूर, मराठवाडा, खानदेश आणि कोकण तर या 4 प्रादेशिक विभाग इथे घेतलेले आहेत आपण. आणि तालुक्यांची संख्या जर बघितली तर 120, 76, 25 आणि 50. तर नागपूरमध्ये 120 तालुके आहेत, मराठवाड्यामध्ये 76 तालुके आहेत, खानदेशमध्ये 25 तालुके आहेत. खानदेश म्हटलं की जळगाव, धुळे आणि नंदुरबार हे 3 जिल्हे येतात. कोकण म्हटलं की 50 तालुके त्यामध्ये आहेत. मग कोकणामध्ये 7 जिल्हे आहेत.
7 जिल्हे कुठले कुठले, तर नुकताच एक नवीन झालेला पालघर आहे, पुढे ठाणे आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, मुंबई शहर आहे, मुंबई उपनगर आहे. ठीक आहे, तर ही 7 जिल्हे या कोकणामध्ये आहेत. मराठवाड्यामध्ये 8 जिल्हे आहेत आणि नागपूरमध्ये 11 जिल्हे आहेत. आता नागपूर जो प्रादेशिक विभाग आहे यामध्ये 2 प्रशासकीय विभाग आलेले आहेत, एक आहे अमरावती आणि दुसरा आहे नागपूर. मग अमरावतीमध्ये जर बघितलं तर अमरावतीमध्ये 5 जिल्हे आहेत आणि नागपूरमध्ये सुद्धा पुढे एक 6 जिल्हे त्या ठिकाणी आलेले आहेत. ठीक आहे, तर अमरावतीमध्ये जर बघितलं तर बुलढाणा एक आहे, अकोला एक आहे, पुढे अमरावती एक आहे, पुढे नंतर यवतमाळ एक आहे, वाशिम एक आहे. म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं तर 1, 2, 3, 4 आणि हे 5, म्हणजे अमरावतीमध्ये एकूण 5 जिल्हे आहेत. आणि नागपूरमध्ये जर बघितलं तर त्यामध्ये वर्धा आहे, पुढे नंतर चंद्रपूर आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, गडचिरोली आहे. ओके, तर नागपूर एक आहे. म्हणजे हे 6 जिल्हे त्यामध्ये आहेत. 6 आणि 5 11 जिल्हे टोटल याच्यामध्ये आहेत. अगदी सोपे प्रश्नसुद्धा आपल्याला खूप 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 काही वेळेमध्ये कन्फ्यूज करत असतात. ऑप्शन वाईज गेलं तर ऑप्शन फर्स्ट हे त्याचा आन्सर आहे. बऱ्याच जणांनी आन्सर काढलं देखील आहे, काढलं देखील असेल. व्हिडिओ पॉज करून तुम्ही तुमचा आन्सरसुद्धा फाइंड करून घ्यायचा आहे अगोदर. ओके, आता तुमच्यासाठी यातून क्वेश्चन असा आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकूण किती तालुके आहेत? म्हणजे एक राहिलेला प्रादेशिक विभाग जो होता आपला पश्चिम महाराष्ट्राचा, तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे येतात किंवा किती तालुके येतात हे तुम्ही त्यामध्ये कमेंट केलं तरी चालू शकते. पुढे क्वेश्चन 8 आहे, योग्य विधानं निवडायची आहेत. 2 विधानं आहेत. सर्वाधिक लोकसंख्या असणारा प्रशासकीय विभाग हा कोकण आहे आणि मुंबई उपनगर जिल्ह्याचे मुख्यालय अलिबाग हे आहे. आता सर्वाधिक लोकसंख्या असणारा प्रशासकीय विभाग जर बघितला तर यामध्ये कोकण हा विभाग आहे. आता काही प्रशासकीय विभागांची वैशिष्ट्येसुद्धा असतात, ते आपण लक्षात ठेवायचे आहेत. मग जसं की सर्वाधिक लोकसंख्या असणारा प्रशासकीय विभाग कोकण आहे, किंवा सर्वात जास्त जिल्हे असणारा प्रशासकीय विभाग औरंगाबाद आहे, किंवा सर्वात जास्त तालुके असणारा विभाग कुठला आहे प्रशासकीय विभाग, तो आहे औरंगाबाद. ठीक आहे, आणि सर्वात कमी तालुके असणारा प्रशासकीय विभाग म्हणजे कोकण. ही जी वैशिष्ट्ये आहेत ही वैशिष्ट्ये तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. मुंबई उपनगर जिल्ह्याचे मुख्यालय जे आहे हे बांद्रा पूर्व आहे, तालुका कुर्ला आहे त्याचा. अलिबाग जे आहे हे अलिबाग रायगडचे मुख्यालय आहे. प्रशासकीय विभाग 6 आहेत. सिंधुदुर्गचं मुख्यालय जर बघितलं तर ओरोस बुद्रुक आहे, तालुका कुडाळ आहे त्याचा. आणि मुंबई उपनगरचं जे मुख्यालय आहे ते या ठिकाणी ब विधानात चुकीचं दिलेलं आहे, ते बांद्रा पूर्व तालुका कुर्ला असं हवं होतं. यामुळे योग्य विधान जर बघितलं तर फक्त अ बरोबर या ठिकाणी असणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये 358 तालुके आहेत आणि 534 शहरं ही आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. मग क्वेश्चन तुमच्यासाठी यामध्ये होमवर्कचा आहे की 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रामध्ये किती प्रशासकीय विभाग होते? ओके, आता सध्या तर 6 आहेत, पण त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये किती प्रशासकीय विभाग होते ते तुम्ही फाइंड करायचं आहे. पुढच्या क्वेश्चनकडे आपण जाऊया. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या उतरत्या क्रमाने असणारा योग्य पर्याय निवडायचा आहे. अहमदनगर, नाशिक, पुणे, सोलापूर आणि गडचिरोली. अहमदनगर, पुणे, नाशिक, सोलापूर आणि गडचिरोली. गडचिरोली, अहमदनगर, पुणे, नाशिक, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, सोलापूर, पुणे आणि गडचिरोली. तर तुम्ही या क्वेश्चनचा आन्सर हे काढेपर्यंत एक ट्रिक्स तुम्हाला मी सांगतो की महाराष्ट्रातील क्षेत्रफळ उतरत्या क्रमाने कसं लक्षात ठेवायचं किंवा सर्वात मोठं क्षेत्रफळ कोणाचं आहे हे तर तुम्हाला माहिती आहे. वन लाईन क्वेश्चन असंही विचारला जाऊ शकतो की महाराष्ट्रातील क्षेत्रफळ सर्वात जास्त कुठल्या जिल्ह्याचं आहे. आता हे तर सर्वांना माहिती आहे. ओके, हा जो प्रश्न आहे हा पूर्ण GK type आहे. अहमदनगर या जिल्ह्याचं क्षेत्रफळ सर्वाधिक जास्त आहे, त्यामुळे एक ट्रिक्स लक्षात ठेवायची म्हटलं उतरत्या क्रमाची तर पहिली 5 राज्य, त्यामध्ये 5 जिल्हे कशी येतील, यामध्ये अहमद पूना को सो गया अशा पद्धतीची एक ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवायची. अहमद पूना को सो गया म्हणजे अहमद म्हटलं तर अहमदनगर आहे, पूना म्हटलं तर पुणे आहे आणि पुनामधलं ना जे आहे हे नाशिकचं आहे. ओके, आणि सोमधलं तर सोलापूर आणि गया म्हटलं तर गडचिरोली. अशा पद्धतीने इथं तुम्ही त्या जिल्ह्याची सिक्वेन्स लक्षात ठेवू शकता आणि ही ट्रिक्स तुम्ही इतरांनासुद्धा शेअर करू शकता. ओके, तर त्यामध्ये जे क्षेत्रफळं आहेत मग त्या क्षेत्रफळांची तुम्ही इथं या टेबलमध्ये माहिती बघू शकता. स्क्रीनशॉटसुद्धा करून तुम्ही लक्षात, एवढं काही डिटेल्समध्ये तुम्हाला इथं आकडेवारी विचारली जाणार नाही, परंतु ही सिक्वेन्स जी आहे ती तुम्हाला लक्षात येणं आवश्यक आहे. आता सर्वात कमी क्षेत्रफळाचे सुद्धा विचारले जाऊ शकतात. ओके, तर मग सर्वात कमी क्षेत्रफळ मुंबई शहराचं आहे 157 चौरस किलोमीटर. त्यानंतर मुंबई उपनगर आहे 446 चौरस किलोमीटर, म्हणजे थोडंसं वाढलं. पुढे भंडारा आहे 389, 3896, ठाणे आहे 4214 चौरस किलोमीटर आणि हिंगोली आहे 4524 चौरस किलोमीटर. म्हणजे तीन आकडी जे क्षेत्रफळ आहेत हे तीन आकडी क्षेत्रफळ मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या दोन जिल्ह्यांचे आहेत. हे सुद्धा आपण एक वैशिष्ट्याने लक्षात घेऊ शकतो या ठिकाणी. पुढे क्वेश्चन नंबर 9चा आन्सर जर फाइंड केलं तर अहमद पुना को सो गया म्हटलं की त्याचं सेकंड नंबर ऑप्शन हे येईल त्याचं उत्तर. क्वेश्चन नंबर 10 आहे, राज्यातील 27वी महानगरपालिका खालीलपैकी कोणती आहे? अगदी सिंपल क्वेश्चन या ठिकाणी आपण विचारात घेतला आहे. पालघर, वसई विरार, पनवेल आणि चंद्रपूर. यामध्ये पनवेल ही 27वी महानगरपालिका आहे. कोकणात 9वी महानगरपालिका म्हणून उदयास आलेली पनवेल ही सुद्धा आहे. सर्वात जास्त महानगरपालिका कोकणामध्ये आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत असं जर विचारलं तर ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक महानगरपालिका या आहेत. औरंगाबाद विभागामध्ये महानगरपालिका 4 आहेत, त्यामध्ये औरंगाबाद, परभणी, लातूर आणि नांदेड वाघळा ही एक चार महानगरपालिका औरंगाबाद विभागामध्ये आहेत. ठीक आहे, तर पुणे आणि नाशिक यामध्ये प्रत्येकी किती महानगरपालिका आहेत हे तुम्ही आन्सर कमेंट्स करायचे तुमच्यासाठी. ओके, म्हणजे हे 10 क्वेश्चन्स तर आहेतच, पण त्यासोबत 10 क्वेश्चन्सच्या इतर क्वेश्चन्सची सुद्धा तयारी तुमची याच्यासोबत होणारी आहे. पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 11, योग्य विधान निवडायचे. 3 विधानं दिलेली आहेत. महाराष्ट्रात नगरपंचायती 124 आहेत. राज्यात महानगरपालिकांचा कारभार महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 नुसार चालविला जातो. भारतात 62 कटक मंडळे आहेत, त्यापैकी 8 कटक मंडळे महाराष्ट्रामध्ये 124 नगरपंचायती आहेत. कन्फ्युजनसाठी तुम्हाला सांगतो की नगरपालिका ज्या आहेत ह्या 234 आहेत, नगरपंचायती 124 आहेत. आता नगरपंचायती कुठं असतात किंवा 75% ज्या ठिकाणी व्यवसायच लोक करत असतात किंवा व्यवसायावरती गुजराण करणारी लोकसंख्या त्या ठिकाणी असते, तर त्या ठिकाणी नगरपंचायती थोडक्यात असतात. महानगरपालिकेचा कारभार जो आहे हा अधिनियम 1949 नुसार चालविला जातो आणि भारतात 62 कटक मंडळे आहेत हे बरोबर आहे, परंतु त्यातले 7च महाराष्ट्रामध्ये आहेत. ते 7 कुठले कुठले आहेत तर त्यामध्ये अहमदनगर, औरंगाबाद हे आहेत. पुण्यामध्ये 3 आहेत. मग पुण्यामध्ये 3 कोणते कोणते, तर एक पुणे आहे, एक देहू रोड आहे आणि एक खडकी आहे. ओके, आणि नाशिकमध्ये देवळाली आहे आणि नागपूरमध्ये कामठी या ठिकाणी कटक मंडळे आहेत. 7च आहेत ती, त्यामुळं क विधान इथं चुकीचं आहे. 2 विधानं अ आणि ब ही बरोबर आहेत. 351 पंचायत समित्या आहेत महाराष्ट्रामध्ये आणि 28,332 ही खेडे आहेत. ओके, मग कटक मंडळ कायदा जो आहे, जसं की आपण महानगरपालिका अधिनियम 1949 यानुसार महानगरपालिकेचा कारभार चालविला जातो हे बघितलं, अगदी त्याच स्वरूपामध्ये क्वेश्चन हा आहे तुमच्यासाठी की कटक मंडळ कायदा कधीचा आहे. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन आहे जिल्हा आणि तालुका दिलेला आहे की सेम सेम या ठिकाणी तालुके जे आहेत हे त्या त्या जिल्ह्यांमध्ये सेम आहेत, मग ते तालुके कुठल्या जिल्ह्यातले आहेत हे ओळखायचे आणि जोडे लावायचे आहेत. अहमदनगर, परभणी, यवतमाळ, पुणे, खेड, कर्जत, कळंब आणि सेलू. तर अहमदनगरमध्ये आणि रायगडमध्ये कर्जत नावाचा तालुका आहे, परभणी आणि वर्धा यामध्ये सेलू नावाचा तालुका आहे, यवतमाळमध्ये कळंब आणि उस्मानाबादमध्ये सुद्धा कळंब नावाचा तालुका आहे आणि पुण्यामध्ये आणि रत्नागिरीमध्ये खेड नावाचा तालुका आहे. हे तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे तालुका सेम सेम आहे दोन जिल्ह्यांमध्ये. हे तुम्हाला हे एक वैशिष्ट्यपूर्ण प्रश्न देखील परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. ऑप्शन वाईज जर आपण गेलो तर ऑप्शन 2 हे त्याचा आन्सर राहील. वर्धा आणि वाशिम या दोन जिल्ह्यांमध्ये सुद्धा एक सेम नावाचा तालुका आहे, तो आहे कारंजा. आणि पुणे आणि बीड यामध्ये सुद्धा एक सेम नावाचा तालुका आहे, तो आहे शिरूर. पण बीडमध्ये त्याला शिरूर कासार म्हणून ओळखलं जातं आणि पुण्यामध्ये फक्त शिरूर ह्या नावाने त्याला ओळखलं जातं. ठीक आहे, तर असे सुद्धा प्रश्न आपल्याला परीक्षेत विचारले जाऊ शकतायत. ओके, क्वेश्चन 13कडे जाऊया. महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांमध्ये 8च तालुके आहेत, म्हणजे फिक्स त्या ठिकाणी 8च तालुके आहेत, असे किती जिल्हे आहेत महाराष्ट्रामध्ये? मग 5, 6, 10 आणि 12. हा जरा थोडासा वेगळा क्वेश्चन आहे, तुम्हाला थोडासा डोक्याला हेड्या काढणारा क्वेश्चन या ठिकाणी आपण टाकलेला आहे. 6 जिल्हे असे महाराष्ट्रातले आहेत की त्यामध्ये 8च तालुके आहेत. ओके, त्यामध्ये पालघर, सिंधुदुर्ग, जालना, वर्धा, उस्मानाबाद आणि गोंदिया हे जे जिल्हे आहेत, हे ज्या 6 जिल्ह्यांमध्ये 8च तालुके आहेत. सर्वात जास्त जिल्हे जे आहेत, सॉरी जास्त तालुके जे आहेत हे नांदेड आणि यवतमाळमध्ये आहेत, प्रत्येकी 16 तालुके यामध्ये आहेत. 15 तालुके असणारे 4 जिल्हे आहेत, त्यामध्ये रायगड, नाशिक, जळगाव आणि चंद्रपूर आहे. ओके, आता यासाठी तुम्हाला जर काही तुमच्याकडे ट्रिक्स असेल हे लक्षात ठेवण्यासाठीची, ओके, तर तुम्ही ती शेअर करू शकता. ओके, आणि जर नसेल तर तुम्ही हे सरळ सरळ नोट करतानाच एकदम व्यवस्थित थोडंसं नोट करू शकता. ओके, पुढे नंतर क्वेश्चन तुमच्यासाठी या प्रश्नामधून असा आहे की महाराष्ट्रात असा एकमेव जिल्हा आहे की त्यामध्ये 13 तालुके आहेत, तो जिल्हा कुठला आहे तो कमेंटमध्ये मेन्शन करायचा आहे. कारण त्या ठिकाणी तालुक्यांची संख्या प्रत्येक तालुक्यामध्ये चार तालुके असतील तर धुळे आहे, 3 तालुके असतील तर मुंबई उपनगर आहे, 5 तालुके असतील तर हिंगोली आहे. असा एक वैशिष्ट्यपूर्ण जिल्हा आहे की त्यामध्ये फिक्स तेवढेच तालुके आहेत आणि दुसरे कुठल्याच जिल्ह्यामध्ये तेवढे तालुके नाही आहेत. आता 13 तालुके असणारा जिल्हा तो सुद्धा एक एकमेव जिल्हा आहे, तो इतर कुठल्याही जिल्हा महाराष्ट्रातील 13 तालुक्यांचा नाही, तो तुम्ही मेन्शन करायचा आहे कमेंटमध्ये. ओके, पुढे 6 जिल्हे किंवा डिस्ट्रिक्ट जे आहेत हे 8 तालुक्यांचेच आहेत हे लक्षात घ्या. पुढे क्वेश्चन 14 आहे, सातारा जिल्ह्यास महाराष्ट्रातील इतर किती जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत? 5, 4, 7 आणि 8. तर सातारा जिल्हा जो आहे या सातारा जिल्ह्यामध्ये 5 जिल्ह्यांच्या सीमा त्याला लागलेल्या आहेत. एक क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये जर आपण लक्षात घेतल्या तर पुणे, सोलापूर, सांगली, रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यांच्या सीमा सातारा जिल्ह्यास लागलेल्या आहेत. पुणे जिल्ह्यास जर बघितलं तर पुणे जिल्ह्यास क्लॉकवाईज डायरेक्शननं बघितलं तर त्यालासुद्धा 5 जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत, अहमदनगर, सोलापूर, सातारा, रायगड आणि ठाणे. ओके, आणि औरंगाबाद बघितलं तर त्यामध्ये औरंगाबादला 6 जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत, जळगाव, बुलढाणा, जालना, बीड, अहमदनगर आणि नाशिक. तर बीड जिल्ह्यास किती जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत आणि कोणत्या कोणत्या आहेत त्या क्लॉकवाईज डायरेक्शननुसार ते जिल्हे तुम्ही कमेंट करू शकता, जेणेकरून तुम्हाला सुद्धा एक थोडासा मॅपचा देखील फायदा किंवा माहिती ही होऊन जाईल, कारण भूगोल जो आहे हा मॅपवरच जास्तीत जास्त शिकला जातो. योग्य विधान निवडायचे. महाराष्ट्राला एकूण समुद्रकिनाऱ्यापैकी 9.58% किनारा लाभलेला आहे. महाराष्ट्रात देशाच्या एकूण लोकसंख्येपैकी 9.28% लोकसंख्या एकवटलेली आहे. महाराष्ट्रात 10 दशलक्ष शहरं आहेत आणि महाराष्ट्राने देशातील 9.36% भाग हा व्यापलेला आहे. मग यामध्ये चारच्या चारही विधानं जी तुम्हाला दिली गेलेली आहेत त्यामधलं कुठलं विधान बरोबर आहे आणि कुठलं विधान चुकीचं आहे ते ठरवायचं आहे. पर्यायानुसार बघितलं तर चारही विधानं या ठिकाणी ही बरोबर आलेली आहेत. ठीक आहे, आता तुमच्याकरता एक लास्ट क्वेश्चन हा असणार आहे, म्हणजे त्यामध्ये आहे रत्नागिरीतून सिंधुदुर्ग अलग झाला किंवा वेगळा झाला त्यावेळचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होते? श्री बाबासाहेब भोसले, श्री मनोहर जोशी, श्री नारायण राणे आणि श्री अ. र. अंतुले. तर यामधील जे आन्सर आहे हे होमवर्कचा आन्सर तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करायचं आहे. आळस अजिबात करायचा नाही आहे. आळस जर केला तर तुम्हाला थोडंसं ज्या कमेंटमधून मी जे क्वेश्चन तुम्हाला दिलेले आहेत ते एकदम तुम्हाला थोडंसं नाही दिल्यामुळं थोडंसं बोर देखील होईल किंवा एक थोडंसं एकतर्फी कार्यक्रम आपला हा चालू आहे असं मला देखील वाटेल. आणि व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, मेल करू शकता. काही अडचण असेल तर तीसुद्धा तुम्ही शेअर करू शकता. आणि येणारे जे व्हिडिओ असतील हे व्हिडिओसुद्धा आपण अशाच पद्धतीने लवकरात लवकर क्वालिटी मटेरियलसहित तुमच्यासमोर घेऊन येऊ, ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा हा होणार आहे. ओके, फक्त तुम्ही एकच काम करायचं आहे, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पुन्हा हे शेअर करायचं आहे आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील करायचं आहे. तुम्ही जर एकदम कमेंट्स ज्या पद्धतीनं करताल त्याच पद्धतीनं माझी एनर्जी इकडे वाढून एक व्हिडिओसुद्धा तुम्हाला तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मला आणता येईल. ओके, तर भेटू आपण पुढच्या आपल्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.